नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. या बातमीचे प्रायोजक आहेत तुलसी ज्वेलर्स, कामोठे येथील आपल्या मनपसंत सोन्याच्या दागिन्यांचे भव्य शोरूम. महाराष्ट्राचे लाडके बाप्पाला गणरायाला अनंत चतुर्दशी या दिवशी कळंबोली येथून निरोप देण्यात आला. यावेळेस पनवेल महानगरपालिकेतर्फे कळंबोली येथे वेगवेगळ्या ठिकाणी गणपती विसर्जनाची सोय करण्यात आली होती. विसर्जनाचे मुख्य केंद्र कळंबोलीतील म्हसोबा तलावात करण्यात आले होते. यावेळेस भाविकांनी खूप गर्दी केली होती. यावेळेस पनवेल महानगरपालिकेचे प्रभाग क चे अधिकारी श्री अरविंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांची टीम देखरेख करत होती. कळंबोली पोलीस स्टेशनतर्फे ही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे, उपायुक्त बाबासाहेब राजळे, कळंबोली पोलीस स्टेशनचे अनेक अधिकारी आणि अग्निशमन अधिकारी उपस्थित राहून पाहणी करत होते. यावेळेस मोठ्या गणपतीसाठी एक विशेष रॅम्प बनवला होता, त्यातून गणपतीचे विसर्जन करत होते. रात्री उशिरापर्यंत विसर्जन चालू होते.
अजय, फिरू नको, फिरू नको, फिरू नको, फिरू नको, फिरू नको, तसंच थांब.
मला खऱ्या अर्थाने पनवेलकरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पनवेलकरांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या मध्ये फार हिरिरीने सहभाग घेतलेला आहे आणि महानगरपालिकेच्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा आता ह्या वर्षी आपण जर का बघितलं तर साधारणतः कृत्रिम तलाव आपण अठ्ठेचाळीस बांधले होते, त्याच्यामध्ये परत पी ओ पीचे वेगळे आणि शाडू मातीचे वेगळे असे वर्गीकरण केले होते. आणि या गणेशोत्सवामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त शाडूच्या मातीचं अंगीकार केलेला आहे आणि त्या गणपतींचं पूजन या ठिकाणी केलेलं आहे. थोडक्यात असं आनंद सांगायला एक आनंद वाटतो की जवळजवळ सत्तावीस टक्के लोकांनी ह्या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये शाडूच्या मातीच्या गणपतीचं हे केलेलं आहे, पूजन केलेलं आहे. आणि बाप्पा पर्यावरणाचा राजा बाप्पा माझा या आपल्या याच्या अनुषंगाने आपण जी टॅगलाईनच्या अनुषंगाने जी आपण ॲक्टिव्हिटी केली होती पर्यावरणपूरकच्या अनुषंगाने, त्यामध्ये नागरिकांच्या प्रतिसादामुळे निर्माल्य जे काही आम्ही गोळा केलेलं आहे त्या सर्वांचं निर्माल्याचं आपण धूपकांटीमध्ये रूपांतरण केलेलं आहे, अधिक खतनिर्मितीमध्ये घेतलेली आहे ती. त्यामुळे पुन्हा एकदा ते पर्यावरणाच्या रूपाने देवापुढेच आपण त्यामध्ये त्यांची शक्ती त्यामध्ये पोहोचवत आहोत. आमची संपूर्ण टीम, पनवेल महानगरपालिकेचे सगळे अधिकारी, कर्मचारी, सफाई कर्मचारी सगळ्यांनी या ठिकाणी पूर्णपणे हिरिरीने सहभाग घेतलेला आहे आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यामध्ये आम्ही नक्कीच मनापासून काम केलं आहे.
गणपती येणाऱ्या मार्गावरती भरपूर ठिकाणी खड्डे आहेत, याबद्दल मी बातमी पण बनवली होती आणि तुम्हाला पाठवली पण होती, पण म्हणावं तसं असं काय झालेलं नाही. त्यामुळे नागरिकांना आणि गणपतीला खूप त्रास होतोय. याबद्दल का कारवाई झाली नाही, म्हणजे खड्डे का बुजवण्यात आले नाही अजून?
खड्ड्यांच्या बाबतीमध्ये आपण नक्कीच कारवाई केलेली होती. तथापि इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय आणि आपण देखील बघितलं असेल की गेला कंटिन्युअसली महिनाभर हे पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे खड्डे पुन्हा पुन्हा तयार झाले, पुन्हा पुन्हा आपण बुजवत होतो आणि ह्याच्या पुढे पुढच्या वर्षी होऊ नये या अनुषंगाने आपण कॉन्क्रीट रोडचं नियोजन केलं आहे. त्यामुळे याच्या पुढच्या वर्षी जे जी आपली सगळी विसर्जन स्थळं आहेत ते पूर्णपणे कॉन्क्रीट रोडने आपण कव्हर करूया.
अ, नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आज आपण आज गणपती बाप्पाचे आज विसर्जन आहे, त्यामुळे कन पनवेल महानगर तर्फे इथे अ, म्हसोबा तलावची विसर्जनासाठी रॅम्पची सोय केलेली आहे आणि ज्यांनी हे रॅम्प बनवलं ते क- कडके साहेब आपल्याबरोबर आहेत. कडके साहेब, काय सांगणार याबद्दल?
हा एक पनवेल महानगरपालिका तर्फे एक चांगला उपक्रम केलेला आहे.
हां
आमचे मान आदरणीय आयुक्त साहेब चितले साहेब व आमचे मार्गदर्शक व आमचे आधारस्तंभ माननीय शहर अभियंता पेटेकर साहेब व कार्यकारी अभियंता सालुंके साहेब व पनवेल महानगरपालिकेचे काम करत करत असलेले कनिष्ठ अभियंता सगळे टीम यांच्यातर्फे हा चांगला उपक्रम करण्यात आलेला आहे.
हां हां हां
इथं कळंबोलीमध्ये दरवर्षी दहाव्या दिवसाला व पाचव्या दिवसाला सार्वजनिक गणपतीचे जे विसर्जन होतात त्या विसर्जनामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या उंचीचे गणपतीचे श्रीचे मूर्ती असतात. त्या मूर्त्यांना विसर्जन करण्यासाठी एक तर सोयीस्कर हो असा हा उपक्रम केलेला आहे, जेणेकरून मूर्ती विसर्जन करायला एकदम सोयीस्कर होईल. इथं मूर्ती या ट्रॉलीवर ठेवून या ट्रॉलीवरनं हा तराव ट्रॉली खाली पाण्यापर्यंत जातो, तिथून मग त्या तराफ्यावर टाकून पाणी श्रीची मूर्ती आतमध्ये विसर्जन करण्यात येते. याच्याने पालिकेचा व विसर्जन करणाऱ्यांचा खूप सारा टाइम वाचतो व सोयीस्कर होतो.
आतापर्यंत किती मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे? गेल्या वर्षी हा रॅम्प बनवला होता, त्यावेळेस काय किती मूर्तीने विसर्जनाचा फायदा घेतला?
हो हो, जवळपास पंचेचाळीस ते पन्नास मूर्त्या यावर विसर्जन केलेले आहे गेल्या वर्षी.
अच्छा अच्छा,
आणि यावर्षी देखील पाचव्या दिवसाचे व सहाव्या दिवसाचे मूर्त्यांची संख्या आहे दहा ते बारा.
ओके.
आज दहावा दिवस आहे, त्या दहाव्या दिवसाच्या अनुषंगाने मूर्त्यांचे जी संख्या आहे ती खूप जास्ती असते. तर आता एक दीड अर्धा एक तासात मूर्त्या यायचं चालू होतं.
अच्छा, म्हणजे पनवेल महानगरपालिकेने जो खर्च केला आहे तो मार्गी लागला म्हणायचा.
हो हो हो, अतिशय. एकदम.
आता म्हणजे असे रॅम्प पनवेल महानगर क्षेत्रात अजून किती ठिकाणी लावलेले आहेत?
हा पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये हा एकच रॅम्प लावलेला आहे.
पहिलं आहे.
आता पाहू पुढच्या वर्षी कसा याचा रिस्पॉन्स, त्या हिशोबाने आमचे जसे आयुक्त साहेब किंवा शहर अभियंता किंवा कार्यकारी अभियंता सांगतील त्या हिशोबाने आम्ही काम करू.